आणि आता बातमी डहाणू Palghar या ठिकाणाहून. डहाणूमध्ये पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. सुमारे तीनशे विद्यार्थ्यांवर आता उपचार सुरू आहेत. डहाणूतील रणकोळ आश्रमशाळेमधली ही घटना आहे. जेवण आणि पाण्यातून ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Palghar मधील आश्रमशाळेमध्ये विषबाधा झालेला विद्यार्थ्यांची Palghar चे जिल्हाधिकारी गोविंद बोडके आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी पाहणी केली. डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या तेहतीस शाळांमधील जवळपास पाचशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना रात्रीच्या जेवणातून ही विषबाधा झाली आहे.
काही शाळेमध्ये मुला-मुलींना उलट्या, जुलाब आणि मळमळ ही समस्या झाल्यामुळं त्या शाळेतले प्राध्यापक, जे काही मुख्याध्यापक किंवा जे वार्डन असतील, त्यांनी जवळच्या रुरल हॉस्पिटलला ॲडमिट केलेले आहे. जवळपास ॲडमिट केलेले जे दोन दीडशेच्या आसपास मुलं मुली आहेत आणि जवळपास पाचशे मु मुलांना अंडर ऑब्झर्वेशन खाली ठेवून, म्हणजे ओ पी डीमध्ये ट्रीटमेंट देऊन त्याला डिस्चार्ज दिलेले आहे किंवा काही ठिकाणी देत आहेत. असं जवळपास पाचशे आणि दीडशे, जवळपास साडेसहाशे मुलावर ट्रीटमेंट केलेली आहे.